पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लालकृष्ण अडवाणी, स्वामीनाथन, PV Narasimha Rao, Karpoori Thakur, Chaudhary Charan Singh यांना भारतरत्न जाहीर झाल्याची घोषणा करताच सर्व स्तरातून प्रतिक्रिया येत आहेत. Sushilkumar Shinde यांनी केंद्र सरकारच्या भारतरत्न पुरस्काराच्या घोषणेचं स्वागत करताना केंद्र सरकारला शाब्दिक टोलाही लगावला आहे. माजी केंद्रीय गृहमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री Sushilkumar Shinde निर्भय बनो सभेसाठी रविवारी हेरिटेज लॉन्स या ठिकाणी आवर्जून उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी भारतरत्न पुरस्काराविषयी मत मांडले. भारतरत्न पुरस्काराची मागणी अनेक जण करत आहेत. अण्णाभाऊ साठे, बाळासाहेब ठाकरे, सावरकर, फुले दाम्पत्य यांना भारतरत्न देण्याची मागणी केली जात आहे. मात्र अद्यापही त्यांना भारतरत्न पुरस्कार दिला गेलेला नाही. ज्यांनी ज्यांनी मागणी केली आहे त्या सर्वांना भारतरत्न पुरस्कार देऊन टाका, म्हणजे कोणी शिल्लक राहणार नाही, असं वक्तव्य सुशीलकुमार शिंदेंनी केलं आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.